कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर समोर आपतिष्ट पाहून अर्जुनाचं हृदय कळवळलं. एका बाजूला स्वधर्माचा पर्वत आहे तर दुसरीकडे स्वजनांच्या प्रेमाची दरी. काय करावं कळत नाही. जर विजयश्रीचा मुकुट हवा असेल तर स्वजनांची हत्या करावी लागेल आणि जर त्यांची हत्या माझ्या हातून घडली तर कुलक्षयाचा कलंक लागेल ही भीती. अर्जुन द्विधा मनस्थितीत सापडले. म्हणजे युद्ध करावं तरी दुःख आणि न करावं तरी दुःख, करावं तर नेमकं काय? अशा चक्रव्यूहातून सोडवण्याकरता श्री योगेश्वर भगवान कृष्ण जगण्याचं सूत्र अर्जुनाला सांगतात. हे अर्जुन, कर्म करूनही त्या कर्माचे दोष लागू नये याकरता ते कर्म मी करत नाही तर भगवान माझ्याकडून करून घेतोय अशी मानसिकता तयार कर. यालाच बुद्धियोग असं म्हणतात. कोणतंही कर्म करताना त्याकडे ज्ञानदृष्टीनं पाहावं. आपल्याकरता योग्य काय अयोग्य काय याचा विचार करताना बुद्धीच्या शिखरावर उभं राहून विवेकाच्या नजरेतून त्या कर्माकडे पाहावं, म्हणजे मनुष्य चुकत नाही. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्यावर अनेक रस्ते दृष्टीस पडतात, पण त्या सर्वच रस्त्याने मनुष्य चालतो का?
जैसा प्रगटलिया गभस्ती अशेषही मार्ग दिसती, तरी ते तुलेही काय चाली जती सांगे मज. तैसे ज्ञानिये जे होती ते वेदार्थाते विवरिती, मग अपेक्षित ते स्वीकारिती शाश्वत जे.
म्हणून हे पार्थ, या सर्व गोष्टीचा विचार करून पाहता तू स्वकर्म करणं म्हणजेच युद्ध करणं हेच उचित आहे.
म्हणोनी आईके पार्था याची परी पाहता, तुझ उचित होय आता स्वकर्म हे.
आपलं स्वकर्म करणं हाच पुरुषार्थ आहे, परंतु ते कर्म बाधक ठरू नये याकरता त्या कर्मफळाची अपेक्षा ठेवू नये. कर्मफळाची इच्छा न ठेवता आणि निषिद्ध कर्माचा अंगीकार न करता सत्कर्माचेच निष्काम आचरण करावे.
कर्मफळी आसन करावी आणि अकर्मी संगती न व्हावी.
हे सत्क्रियाची आचरावी हेतू विना. योगयुक्त होऊनी फळाचा संग टाकुणी मग अर्जुना चित्त देवुनी करी कर्मी.
पुढे भगवान म्हणतात, एखादं काम आपल्या मनाप्रमाणे घडलं तर खूप आनंदी होऊ नये आणि कोणत्या कारणाने ते अपूर्ण राहिलं तरी दुःख मानू नये. कर्म पूर्ण झालं तरी आनंद व अपूर्ण राहिलं तरी आनंदच. जे काही आपल्या आयुष्यात घडतं बरं वाईट सगळं ईश्वराला अर्पण करावं आणि सुखी व्हावं. अशा चांगल्या व वाईट कर्माच्या ठिकाणी मनोधर्म सारखा राहणं हीच योगस्थिती आहे असं उत्तम लोक म्हणतात.
देखे जे तुलाले कर्म निपजे ते तुले आदिपुरुषी अर्पिजे, तरी परिपूर्ण सहजे झाले जाणे. देखे सतासत कर्मी हे जे सरिसे पण मनोधर्मी, तेची योग स्थिती उत्तमी प्रशंसिजे.
अर्जुना, अशा प्रकारे मनाची जी समता तेच योगाचं सार आहे. ज्या समतेत मन व बुद्धी यांचं ऐक्य असतं त्यालाच बुद्धियोग असं म्हणतात. म्हणून युद्धाच्या परिणामाचा विचार न करता सर्व ईश्वराधीन आहे अशी बुद्धी धारण करून चिंता सोड आणि युद्ध कर.
अर्जुना, समत्व चित्ताचे तेची सारजान योगाचे, जेथे मन आणि बुद्धीचे ऐक्य आथी, म्हणूनी बुद्धियोगू सधरू, तेत अर्जुना होई स्थिरू, म्हणे करी अव्हेरू पळहे तुचा.
ज्यांची बुद्धियोगाकडे प्रवृत्ती झाली तेच या भवसागरातून पार पडतात आणि पाप पुण्याच्या बंधनातून मुक्त होतात. त्यांनी जरी कर्म केली तरी ते कर्मफलाची अपेक्षा करत नाहीत. म्हणून त्यांच्या जन्ममरणाच्या फेऱ्या संपतात व बुद्धियोगयुक्त होऊन ब्रह्मानंदाने भरलेले अविनाशी असे पद ते मिळवतात.
जे बुद्धियोगा योजिले तेची पारंगत जाहले, इही उभयबंदी सांडिले पाप पुण्यी, ते कर्मी तरी वर्तती, परी कर्मफळा नातळती आणि याता याती न लोपती अर्जुना तया.
म्हणून हे अर्जुना, हे सर्व माझे आहेत या मोहाचा जेव्हा त्याग करशील आणि तुझ्या मनात वैराग्य उत्पन्न होईल तेव्हा तू बुद्धियोगयुक्त होशील. या योगाने निर्दोष व गहन असे आत्मज्ञान प्राप्त होऊन तुझे अंतःकरण सर्व प्रकारे इच्छारहित होईल. अशा समाधी सुखाच्या ठिकाणी जेव्हा तुझी बुद्धी स्थिर होईल तेव्हाच तुला सर्व योगस्थिती साधेल.
तू ऐसा तै होसी जै मोहाते यया सांडसी आणि वैराग्य मानसी संचरेल. मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान तेने निचाडे होईल मन आपैसे तुझे. समाधी सुखी केवळ जै बुद्धी होईल निश्चळ तै पावसी तू सकळ योगस्थिती.
अशा प्रकारे भगवान अर्जुनाला आपली बुद्धी, मन, इंद्रिये व त्याद्वारे घडणारी कर्म हे सर्व ईश्वरार्पण करून मुक्त व्हावे असा आग्रह करतात. या विश्वाचं संचलन, प्रत्येक जीवाचं कर्तृत्व हे परमात्म्याच्याच इच्छेनं होतं. आपण आपलं विहित कर्म करत राहावं आणि प्रभूचं स्मरण करावं, चिंता करू नये, चिंतन करत राहावं. अंतःकरणाला शांत करणारा व नकळत सर्व शंका व प्रश्न सोडवणारा हा मधुर संवाद भगवान श्री ज्ञानोबाराय आपल्याला सांगतात. असाच गोड आशय आपण पुढील भागात पाहूया. आता पुढे अर्जुन भगवंताला स्थितप्रज्ञ म्हणजे ज्याची बुद्धी स्थिर आहे अशा महापुरुषांची लक्षणं कोणती असा प्रश्न विचारून जीवनमुक्त पुरुषाची जीवनशैली जाणून घेतात. तो विचार पुढील भागात पाहूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.